नमस्कार, Cooking time marathi सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण झटपट कोबीची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं अर्धा गड्डा कोबीचा घेतला आहे. याचा आपल्याला मधला पांढरा भाग काढून टाकायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही नाही काढला तरी पण चालेल. आता हा कोबी आपल्याला छान मध्यम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. कोबी कापताना खूप बारीक किंवा खूप मोठा कापायचा नाही. कोबी जर खूप बारीक कापला तर भाजी गिजगिजीत होते व खूप मोठा कापला तर चवीला चांगली लागत नाही, दाताखाली येते. तर आता इथे पहा, माझा सगळा कोबी बारीक कापून झाला आहे. तर आता याला आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण कोबीला स्वतःचा असा उग्र वास असतो, त्यामुळे चिरल्यानंतर एखाद दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कोबी निथळतोय तोवर आपण वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी 2 मोठे चमचे शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे घेताना खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती तिखट किंवा कमी तिखट हवं आहे त्यानुसार. आता हे वाटण आपल्याला मिक्सरला चालू बंद करत फिरवून घ्यायचं आहे, खूप एक सलग फिरवायचं नाही. आता यानंतर अर्धी वाटी मसूर डाळ घेतली आहे. तर ही डाळ मी 20 ते 25 मिनिटं भिजत ठेवली होती. भिजत ठेवल्यामुळे भाजीमध्ये लवकर शिजली जाते. कढईमध्ये मी घेतला आहे 2 मोठे चमचे तेल. यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. यानंतर वाटण घालायचं आहे, आपण मगाशी वाटून घेतलेलं, व यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. यामध्ये मी हिंग घातलं होतं, माझ्याकडनं स्किप झालं आहे, हिंग नक्की घाला. आता हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी ताजा वाटाणा घेतला आहे. वाटाणा घातल्यामुळे मुलं भाजी आवडीने खातात, तर तुम्ही नक्की घाला. तुमच्याकडे ताजा वाटाणा नसेल तर तुम्ही मॅपको वाटाणा वापरू शकता. आता हा वाटाणा आपल्याला या फोडणीमध्ये 2 ते 2.5 मिनिटे छान परतून घ्यायचा आहे. लवकर परतला जावा यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, यामुळे वाटाणा छान परतला जातो. गॅसची फ्लेम हाय करू नका, नाहीतर वाटाणा अंगावरती उडतो. आता यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीशी कमी जास्त करू शकता व तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही थोडीशी लाल मिरची पावडर वापरू शकता. आता फोडणी आपली सगळी परतून झाल्यानंतर आपण कापून घेतलेला सगळा कोबी यामध्ये घालायचा आहे व हा कोबी आपल्याला 2.5 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. कोबी परतल्यामुळे लवकर शिजला जातो व खाण्यासाठी जास्त चविष्ट लागतो, त्यामुळे अशी फळभाजी करताना ती फोडणीमध्ये छान परतून घ्यायची. आता कोबी परतल्यानंतरच आपण यामध्ये मीठ घालणार आहोत व डाळ घालणार आहोत. तर इथं मी भिजवून घेतलेली डाळ घेतली आहे, तर मसूर डाळ घेतली आहे. तुम्ही याऐवजी हरभरा डाळ किंवा मूग डाळ घेऊ शकता. बरेच जण हरभरा डाळ पण घेतात.
किंवा मूग डाळ पण घेतात. तर मूग डाळ आणि मसूर डाळ लवकर शिजली जाते. तुम्हाला जर झटपट भाजी करायची असेल तर यापैकी कोणतीही डाळ वापरू शकता. आता यामध्ये चवीनुसार घालायचं आहे मीठ. भाजी परतल्यानंतरच मिठाचा वापर करायचा आहे. भाजी परतल्यानंतर आपल्याला भाजीची क्वांटिटी लक्षात येते व त्यानुसार मिठाचा अंदाज येतो, त्यामुळे सर्वात शेवटीच मीठ घालायचं आहे. आता याला मी झाकून ठेवून 5 ते 6 मिनिटं छान बारीक गॅसवरती शिजवून घेणार आहे. मध्ये मध्ये भाजी चेक करायची आहे, नाहीतर खाली लागली जाते, कारण यामध्ये आपण डाळ घातली आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. यामध्ये अजिबात पाणी न घालता वाफेवरतीच ही कोबीची भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर ही भाजी तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी झटपट अशी तयार करू शकता. तर तयार झाली आपली कोबीची भाजी. यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही बटाटा नक्की वापरू शकता. आता थोडीशी यामध्ये घालायची आहे कोथिंबीर. बरेच जण ही भाजी गरम मसाला किंवा काळा मसाला किंवा रस्सा भाजी करतात, तर तुम्ही तशी केली तरी पण चालेल. तर kobichi bhaji शिजवताना इथं मी कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही, कारण कोबीच्या भाजीला स्वतःचं असं खूप सारं पाणी सुटतं व यामध्ये आपण मीठ घातल्यानंतरही भाजीला खूप सारं पाणी सुटतं, त्यामुळे वाफेवरती ही भाजी सहज शिजली जाते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं वापरू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा व आजची दाखवलेली अत्यंत सोपी अशी रेसिपी नक्की नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने केलेली भाजी चवीला भन्नाट लागते. धन्यवाद.